भारत भेटीवर आलेले कतारचे आमीर यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. भारत कतारमध्ये राजनैतिक संबंध नव्या उंचीवर नेण्यासाठीचा सहमती करार. व्यापार, ऊर्जेसह दुहेरी कररचना टाळण्यासाठीच्या एकूण सात करारांवर स्वाक्षऱ्या. भारत आणि कतार दरम्यान एन एल जी पुरवठ्यासंदर्भात महत्त्वाचा करार. कतार वीस वर्ष भारताला वार्षिक साडेसात दशलक्ष मेट्रिक टन एन एल जीचा करणार पुरवठा. देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती, तर डॉक्टर विवेक जोशी नवे निवडणूक आयुक्त. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेवर सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सुमारे पंधराशे कोटी रुपयांच्या निधीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. अंमली पदार्थ विरोधी कृती दलासाठी तीनशे सेहेचाळीस नव्या पदांना मंजुरी. शिवजयंतीनिमित्त राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रांचं आयोजन. पुण्यातल्या मुख्य पदयात्रेत मुख्यमंत्री आणि केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह वीस हजार युवक होणार सहभागी. छत्रपती संभाजी महाराजांसंदर्भात विकिपीडियावर असलेला आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याचे मुख्यमंत्र्यांचे सायबर सेलला निर्देश. यूट्यूबवरच्या आक्षेपार्ह आणि अश्लील मजकुराला आळा घालण्यासाठी केंद्राने कारवाई करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना, अन्यथा स्वतः कारवाई करण्याचं सूतोवाच. आणि जानेवारी महिन्यात भारताने मोबाईल निर्यातीत केला विक्रम, तब्बल दीड लाख कोटी रुपयांच्या मोबाईलची निर्यात.